सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आत्ता मी सध्या डोमेग्रामला आहे. माझ्या पाठीमागे जे स्थान दिसत आहे ते महावाक्याच्या जवळपासचे आहे. डोमेग्रामला सर्वांच्या सहकार्याने चक्रवर्ती फाउंडेशन या संस्थेमार्फत सर्व स्थानांना आंबे अर्पण करण्यात आलेले आहे. सर्वांचाच सहभाग होता. उद्या छिन्नस्थळीला शेवटचा स्मरणाचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या अवसर आहे. छिन्नस्थळीला उद्या अर्पण करणार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की या. उद्या साधारणपणे नऊच्या दरम्यान ओटी सुरू होईल, साडेआठ नऊला ओटी सुरू होईल आणि नंतर दुपारी अवसर होईल. फळं, फुलं आणि आंबे अर्पण होणार आहे. सर्वांनी यात सहभागी होऊ शकता, प्रत्यक्ष होऊन अप्रत्यक्ष होऊन. तुम्हाला जर यात सहभागी व्हायचं असेल तर कॉल करा मात्र अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे ऐंशी पाचशे पंधरा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की आपणही सहभागी झालेला आहात. दंडवत प्रणाम.